आजच्या व्हिडिओमध्ये आपण पसायदान बघणार आहोत. इयत्ता चौथी आणि पाचवीच्या मराठीच्या पुस्तकात सर्वात शेवटी पसायदान दिलेलं आहे. पसायदान हे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी लिहिलं आहे आणि या पसायदानाच्या माध्यमातून ज्ञानेश्वरांनी विश्वाच्या कल्याणासाठी त्यांच्या गुरूंकडे, त्यांच्या आराध्यांकडे प्रार्थना केली आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण हीच प्रार्थना बघणार आहोत आणि म्हणणार आहोत. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना पसायदान हे लिहिता आणि म्हणता आलं पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ. चला तर मग पसायदानाला सुरुवात करूयात. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तीही लोकी, भजिजो आदि पुरखी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजय होवावेंजी. तेथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हाओ होईल दान पसाओ, एने वरे ज्ञानदेओ सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.